हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, बागेत इलाव आणि आज संध्याकाळी पोपटी करायची असा प्लॅन चालला, कारण हे काही ना काही भांबरूड दिसाक लागली. भांबरुडी ससे जे असतात त्यांचा आवडीचा खाद्य आणि आपल्याकडे सशांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सहसा ससे हे काही अशी भांगरूड ठेवत नाही, तरी देखील कलमात फवारणी करतात हे काही ना काही, कारण ती आपल्या खावची नाही, ती फक्त उकडण्यासाठी. तिचो एक वेगळ्या प्रकारचो स्मेल असता. ही औषधी वनस्पती आहे आणि हिचो एक दर्प त्या आपण जा काही शिजवणार त्याच्यात उतरता. तर एक विक्स किंवा आपलो आयोडेक्स वगैरे असता, ह्यांका जसं स्मेल असता तसं एक प्रकारचो स्मेल येता एका ती वनस्पती खंय ना खंय बागेत हा. तर बघूया आणि ती काढून नेऊया. तर ही भांगरुडा ही सड्यावर असल्यामुळे कातळी भागात आपल्याला अशी दिसता, परंतु अशा प्रकारची भांगरुडी हे असता वनस्पती. इकडे पण जेव्हा आपल्या कुसरुंडो, तुम्ही कोकणातले असाल तर तुमका कुसरुंडो म्हणजे काय माहीत असतात, ही वगैरे लागतात, त्याची कसवा काढण्यासाठी ही वापरतात. जखम वगैरे झालेली असतात तर ही काढून पिळलात त्या जखमेवर तर घाव लवकर भरण्यास मदत होता. तर ही आपल्याकडे जास्त करून भेटत नाही. आपल्याकडे बघितलात तर हे सगळं कातळी भाग हा. आणि अलिबाग साईडला पाणथळी जागेत आपल्याकडे कोकणातसुद्धा ज्या ठिकाणी तलाव वगैरे हा, जिकडे पाणी जास्त अशा ठिकाणी ही भेटतं. तर बागेत काहीतरी भेटतली थोडीशी, ती आपण काढूया. ही बघा अशी सशान खाल्ली वगैरे काही ना काही छोटी छोटी झुडपा वगैरे अशी हत, खाली मोठी भेटता काय बघूया. तर बागेच्या खालच्या बाजू जाऊया, जेणेकरून ओलाव्याच्या ठिकाणी ही भांबरूड मोठ्या प्रमाणात वाढतं. तर हे इकडे करणं खाली जाणार रस्तो हा, आणि इकडे काही भेटता काय बघूया. व्हिडिओ शूटला कोण नसल्यामुळे दिले धोंडूकडे, धोंडून भांबरुडीचो पालो काढून झालो, पण व्हिडिओ काय केल्यान नाही. चला आता बाकीच्या ठिकाणी मी शोधतोय. तर अशा प्रकारे आपल्या खाली खाली भांगरुडीचो पालो थोडं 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 भेटता. तर अशा प्रकारे ही भांगरूड असता, ही फुला केली हा. आणि ही साधारण पावसाळा संपल्यानंतर आपोआप येता आणि मे महिन्यापूर्वीच थंडीचो सीझन संपलो की आपोआप मरून जाता. वास तर मस्तच येता, आपल्या ओव्याचो ज्याप्रमाणे फ्लेवर येता तसो वास हा. तर इथली आपण भांगरूड काढलेली होती, आता बघू शकतास आपल्या इकडे दगडार वगैरे इल्ली भांगरूड आहे अशी. इकडची थोडी तिकडची थोडी अशी गोळा करून आपण तो पालो गोळा करता. इथली काढला थोडी, इकडनं तिकडनं एक एक टाळ आणून टाकून टाकून आपल्या हो तेवढं पालो आपण गोळं केलं, एवढं गोळं केले.
तर आपण पोपटी करण्याचा सगळा सामान आणलेला. चिकन धुवून घेतला, अंडी आहेत, इकडे मटार आहेत, ते पावटे आहेत आणि सगळ्या जाता काय वयाता बाय कलीला मामाकडनं. थांब राहू दे बस. बाबू तुला आवडतं ना कोकू? तुला पाहिजे आहे ना? होय ना? इकडे बघ, तुला पाहिजे आहे ना? आवडतं? मस्त. कसं असतं कोकू? कशी असते सांग सगळ्यांना, कशी असते कोकू? भारी. हा, तर बाबूक आवडतं आणि बाबू कल मामाकडनं पळान इला, त्यामुळे आपण त्याच्यासाठी. हा काय? हा तुझ्यासाठीच. हा हो तुलाच देणार आहे. तुलाच देणार आहे. हा थांब, तू सांगू नको, मला माहिती आहे. तर बाय पोपटी कशी करायची सांगता आणि मी असिस्टंट आहे. हा लिंबू पिळू? पिळू लिंबू? हा लिंबाक रस चांगलो हा. तुला खायला पाहिजे? खायला पाहिजे? खा खा, अरे खा खा, थोडस थोडस. आलं लसूण पेस्ट हा आणि सुहानाचो मसालो हा. अर्चना नवऱ्याची डिस्ट्रीब्युटर यायचं, त्यामुळे सुहानाची ऍड करते थोडीशी. पुन्हा नंतरच्या आपल्या रेसिपीसाठी दिल्यानी तर दिल्यानी फुकट. थोडंसं तिखट मसाला टाकून घेऊया. आलं लसूण पेस्ट. हो बघ, टाकू ना, टाकू ना. <laughs> थोडासा मीठ टाकूया. बस झालं मीठ? बस झालं ना? बाबू हे कोण कोण खाणार आहे? कोण कोण खाणार आहे? आणि तू खाणार आहे? तर चांदवडाची पानं आणली आहेत. प्रामुख्याने केळीची पानं वापरली जातात, पण आपण चांदवडाची वापरतो. प्रामुख्याने केळीची पानं वापरली जातात जिकडे तिकडे, पण आपल्याकडे देवाचं नैवेद्य दाखवूक देखील केळीच्या पानाऐवजी केळीचा पान नाही भेटला तर कोकणात चांदवडाचा पान वापरला जातात. थांब ना, थांब ना जरा. हां, तर चांदवडाचा पान वापरला जाता आणि या चांदवडाच्या पानावर आपण एक 4-5 4-5 फोडी ठेवून त्यांच्याशी मोटळे बांधणार आहोत.
ह्या जोपर्यंत करत नाही आणि खायत नाही तोपर्यंत बायचो जीव काय खालीवर होचोर होत नाही. बाय, तू खाणार आहेस? खाणार आहेस तू? <laughs> हा चालेल. जे मांसाहारी खात नाही, जे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी बटाटे, रताळी, त्याचबरोबर स्वीटकॉर्न किंवा मके असा देखील आपण टाकू शकता. आपण बटाटे कापून घेतली आहे. सगळा आपला रेडी झाला. हे मोठे बांधले आहेत, आलं लसूण पेस्ट वगैरे लावून चिकनचे. बटाटी कापून घेतली आहे तुकडे मारून, अंडी धुवून घेतली आहेत आणि सगळा सामान. हे आपलं भांगरुडीचो पालो, ह्याचं पहिलं खाली एक लेअर लावून घेऊया चांगलंसं. तर आपण बटाटे पहिले टाकून घेऊया. चुलीवर आपण मडक्या उलटा ठेवणार आहोत, त्यामुळे नंतर ते वरती चांगले उकडतील. साधारण उकडले बस झाले. हां हां होय होय. पहिले बटाटे टाकलेले होते, त्याच्यानंतर चिकनचे थोडे मोठे लावूया. घालणार नाही आहोत, नुसते वाफेवर शिजवणार आहोत. आणि हे का काय थार होत नाही ना, हे ना आपल्याकडे तेवढे भेटत नाही. जाडा मीठ, नाही तर चिकन ठेवूया. आपल्या एक जाजा साहित्य टाकूचं आता एक मिठाचो थर, त्याच्यानंतर पान असे लावून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी भांगरुडीचो पालो त्याका आच्छादन द्यायचं. मडके आमचा झाला लहान, आता याच्यात राहणार कसा सगळा, दाबला तर अंडी फुटती.
तर अशा प्रकारे आपण हंडी भरून घेतली आहे. तर भांगरोडीचो पालो पुन्हा एकदा भरून घेऊया चांगलं. पुरी भांगरोडीच्या पाल्यात आपण पॅक करून घेतली. अशी उलटी गेला तरी पडणार नाही, चुकान पडात बिडात. <laughs> फुल पॅक. चला आता धगूया. जागा साफ करून घ्या, नाही तर अख्ख्या गावभर आग लागत. पोपटीचा जा मडक्या असतात असा उलटा ठेवायचा आणि त्याच्यानंतर लाकडा रचून घ्यायची. थोडेसे पत्रे ठेवूया, मग आग लागाक बरा पडत. तर होळी करतात तसा आपला पेटून सगळा पेटून तयार करून घेतला. तर आग लावूया. आग आपली पहिल्या झटक्यातच पेटली. आता एक अर्ध्या तासापर्यंत एका चांगला शिजून आत शिजण्यासाठी असं जाळ करायचो आणि थंडीची शेकोटी घ्यायची. तर आम्ही वाट बघताव कधी एकदा ह्या शिजता, कधी लवकर लवकर प्लेट घेता आणि खाता. काय आहे त्याच्यात बाबू?
तिच्या मम्मी.
फिश. काय आहे? हा असं कर. वाव, असे तो बघता आपण पोपटी कशी बनवत आहोत ती. ये खाव की. हा.
अलिबाग, रायगडसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही पोपटी बनवली जातात. आपण एखादा व्हिडिओ आणि थोडीशी मजा या हिशोबासाठी बनवला. मडक्याचा आत ठेवला तर जरा लहानच झाला, थोडा थोडा दिसता इकडून. मडक्या जरा लहान पडला, मडक्या आपल्याकडे नव्हता आणि आपण बिर्याणी करूसाठी स्पेशलचा मडक्या वापरतो, ताच मडक्या घेतला आणि पोपटी काही फार मोठ्या प्रमाणात केलेली नाही आहे. एक मजा म्हणून माका चैतनला आणि बाईक पुरा तशी, पण आमच्या पुरण्याच्या हिशोबात घेतला. पण इकडे माणसं बघितली तर भरपूर येऊन थांबली आहेत. <laughs> तरी नशीब धोंडूचो लिव्हर फुटलो हा. <laughs> कोथिंबीरनी कापून घेऊया थोडीशी. आपला नॉनव्हेज बरोबर सॅलड जाव्या तर सगळा तयार झाला. चला आता पोपटी खाया ती बघूया. जवळजवळ अर्ध्या तासाच्या वर वेळ झालो हा. मडक्या आता शोधूचा लागता. अरे मडक्या लाल झाला, मडक्या आपला लाल बुंद झाला. मडक्याचा आवाज आता कार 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 इतकासा नाही. आपली पोपटी इली. कशी झाली आहे ती आता बघूया. मडक्या एवढा लांब ठेवून सुद्धा माका त्याचा धग लागता. आणि आता हे आपण ओपन करता आहोत. अरे होत अजून हात मोठे. तर आपली पोपटी तयार झाली आहे आणि पोपटी तुम्ही बघितलात तर खूप सुंदर अशी शिजली पण आहे. वेगवेगळे त्याच्यातले जे फ्लेवर आहेत ते चांगले असे उतारले आहेत आणि अंडी देखील चांगली उकडली आहेत.
तुम्ही बघितलात तर आपण याच्यात तेल वगैरे काय वापरलं नाही आहे. त्याच्या अंगाचा जा पाणी होता ता आणि तेल सुटलेला आणि त्याच्यातच ती शिजली आहे. चिकन तर खूप सुंदर शिजला आणि ह्याच महत्त्वाचं असतं, जेव्हा तुम्ही पोपटी करतात तेव्हा ती पुन्हा पोपटी लावू शकत नाही, त्यामुळे त्या एका वेळी चांगला शिजाक हव्या. मस्त आल्या पोपटी. हे पावटे आहेत, अलिबागचे फेमस आहेत. आपल्या इकडे पण होतात, पण आता सध्या तेवढी कोण शेती करत नसल्यामुळे एवढे काही मिळत नाही. तर छान असे शिजले आहेत, मस्त लागतात. मटारचे पण दाणे बघितलात तर चांगले उकडले आहेत. आणि चिकन तर काय भारीच झाला. चव बघून झाली या, तरी पण आता खाता. चिकन मस्त शिजला बघा. आणि भांगरुडीच्या पाल्याचो एक वेगळं स्मेल असता तो याच्याला मस्त लागता. अंडी परफेक्ट शिजला, गरम लया. बटाटे पण मस्त लागतात. एक स्मोकी वेगळ्या प्रकारचं असं स्मोकी फ्लेवर लागतं याला. मनोरंजन म्हणून मित्रांसोबत कधी पाहुणे इले असले तर अशा वेळी करूक मस्त हा. बोलाक का होत नाही हा. आणि शूटिंगला चैतन्य लाग आल्या तर उद्या माका डॉक्टरकडे जावचा लागत, त्यामुळे आम्ही खाऊन घेत आहोत.
सध्या थंडीचो सीझन चालू हा. तुमच्याकडे जर भांगरुडीचो पालो भेटलो नाही तर कुळदाचो पालो, शेवग्याचो पालो किंवा बाजारात भेटणारी वेगवेगळ्या प्रकारची भाजी तुम्ही जर टाकलात तर तो फ्लेवर लागणार. चेतना ऑर्डर येऊ लागली, तो फ्लेवर वेगवेगळा लागणार. नाही तर तुमका भांगरुडीचो फ्लेवर त्याच्यात येऊच असलो तर त्यासाठी ओव ॲड करू शकतास तुम्ही. आपण कायच ॲड केलं नाही भांगरुडीचो पालो भेटल्यामुळे. भारी भारी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा नॉनव्हेजचे व्हिडिओ माझो भाचो, अरे कलेजी भेटली, वेद आर्लेकर हेका खूप आवडतात. आणि मागे बांगड्याचा व्हिडिओ केला होता तेव्हा त्याची अशी इच्छा होती मी इल्यावर तू करत ना, तर आता तर तो इलो या थंडीच्या दिवसात, त्याच्यासाठी स्पेशल पार्टी करणार आपण. वेद जेव्हा बघित तेव्हा लक्षात ठेव, तू फक्त ये, आपल्याकडे सगळा रेडी आहे. एवढा आपल्या दोघांका भरपूर झाला. आपण बागेत जाऊन करू. Tata bye bye. कोण इच्छुक असतील तर त्यांनी यावा. अशी आपण पोपटी करूया आणि खाऊया थंडीत, मस्त मजा येता. पोपटी सपत नाही म्हणून घरात येऊन बसला, 4 जण बसला तरी सपत नाही, भरपूर झाली. चेतन तर तुटान पडलो, एक बटाटे ठेवले नाही.